वीज ग्राहकांना 'अभय' योजना, 38 लाख वीज ग्राहकांना दिलासा. महावितरणची 'अभय' योजना, 38 लाख वीज ग्राहकांसाठी योजना. थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा. वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ. ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीने लाभ घ्यावा. वीज ग्राहकांसाठी 'अभय' योजना. 'अभय' योजना 1 सप्टेंबरपासून लागू. 38 लाख वीज ग्राहकांना दिलासा. ग्राहकांचे 1788 कोटी रुपये माफ. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना दिलासा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून 'अभय' योजना सुरू करण्यात आली आहे. 1 सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या 38 लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी 'अभय' योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये माफ केले जाणार आहे. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल. महायुतीचे कल्याणकारी सरकार.